गेल्या अनेक वर्षांपासून navimumbai शहरामध्ये बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या नायजेरियन नागरिकांवर navimumbai police आयुक्त मिलिंद भारंबे यांनी पदभार स्वीकारल्यापासून कारवाई सुरू केली होती. संपूर्ण वर्षभरामध्ये बेकायदेशीर वास्तव्य करणाऱ्या नागरिकांना ताब्यात घेत अनेकांना नोटीस देखील भारंबे यांनी दिल्या आहेत. navimumbai पोलिसांनी गेल्या वर्षभरापासून navimumbai शहरात बेकायदेशीरपणे वास्तव्य असलेल्या 411 नायजेरियन नागरिकांसह 506 परदेशी नागरिकांचा शोध घेतला असल्याचे navimumbai चे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी सांगितले. या व्यक्ती एकतर योग्य कागदपत्रांशिवाय भारतात आल्या होत्या किंवा त्यांच्या व्हिसाची मुदत संपली होती. तसेच या परिसरात अंमली पदार्थांच्या विक्रीवर छापा टाकत पोलिसांना ही माहिती मिळाली. 411 नायजेरियनपैकी बरेच जण अंमली पदार्थांशी संबंधित गुन्ह्यांमध्ये सामील असल्याचे navimumbai चे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी सांगितले. navimumbai पोलिसांनी बेकायदेशीरपणे राहणाऱ्या परदेशी घरमालकांवरही कारवाई सुरू केली आहे. navimumbai त बेकायदेशीरपणे राहणाऱ्या एकूण 483 परदेशी नागरिकांना देश सोडण्याच्या नोटिसा देण्यात आल्या असल्याचे मिलिंद भारंबे यांनी सांगितले.
navimumbai हे एक आंतरराष्ट्रीय शहर असल्यामुळे इथे खूप फॉरेन नॅशनल्स बिझनेस करता किंवा शिक्षणाकरता, मेडिकल किंवा टुरिझम करता ह्या ठिकाणी येत असतात आणि अशा सर्व फॉरेन नॅशनल्सला navimumbai police सातत्याने ट्रॅक करत असतं, त्यांचा लेखाजोखा आपल्याकडे ठेवत असतं. यांचं जर कोणाचंही व्हिसा व्हायलेशन होतं आहे, ओव्हरस्टे जर होतं आहे, तर त्यांना तात्काळ त्यांच्या निदर्शनास आणून त्यांना लीव्ह इंडियाची नोटीस दिल्या जाते आणि प्रेमाने जर तो